आता कसं काय होईल याचं?
हॅलो,
हां सर.
आवाज येतोय का कांदळकर साहेब?
हो हो सर, येतोय आवाज, येतोय आपला, पण आपण दिसत नाही हो, थोडंसं कॅमेरा खाली केलं तर बरं होईल. हां, okay okay sir, yes yes yes, thank you.
आता दिसतोय? मला एक तुम्ही सांगा, तुमचा जो तीन मार्च तेवीसचा प्रथम अपील अर्ज आहे त्याच्या अनुषंगाने तुम्हाला काही ईमेलवर पाठवायचंय का तुमचे काही लेखी अभिप्राय किंवा लेखी निवेदन, का या अपील अर्जातले मुद्देच तुमचे कन्सिडर करायचे?
हां. हो, याच अपिलातल्यामध्ये सर जी माहिती मी आपल्या अर्जात म्हणजे माहिती अधिकाऱ्यांची माहिती मागवली होती सर ना,
हा.
ती माहिती मला जी काही देण्यात आली त्या माहितीत कुठेही मला पान नंबर कुठेही त्या टाकलेला नाही आहे आणि कुठल्याही कागदपत्रावर शिक्का मारलेला नाही आहे.
हम्म.
म्हणजे ही माहिती अधिकृत धरायची का फक्त झेरॉक्स प्रिंट कुठल्या मारलेल्या त्या समजायच्या? माझा मूळ मुद्दा फक्त माझा मूळ मुद्दा काय, जी मला माहिती देण्यात आली ना, हे बघा सर ही माहिती,
बरोबर आहे. त्याच्यात पानांक नाही आहे आणि स्टॅम्पिंग नाही आहे असं ना?
हां, कुठेही ते अधिकृत माहिती वाटत नाही. हे बघा, जर तुम्हाला आपल्याला दिसत असेल, हे बघा कुठेही शिक्का मारलेला नाही आहे.
हा, दिसतंय ना मला पेजेसवर.
हां हां हां, आता शिक्का जर मारलेला नाही, ही माहिती जर कुठं करायची म्हटलं सबमिट, तर सांगा आता ही सबमिट केलं तुम्ही सुद्धा ती ग्राह्य धराल का? ही ही माहिती कुठली आहे, कोण कोणत्या टेबलची, कोणी पुरवलं तुम्हाला? काही नाही आहे. हे बघा पूर्णपणे प्लेन आहे, म्हणजे अक्षरशः.
तुम्हाला परत पेजिंग आणि स्टॅम्पिंग करून परत विनामूल्य द्यायला सांगतो मी.
हां, येस येस, बाकी आपला याच्यामध्ये आणि दुसरी गोष्ट जी माहिती पुरवली सर यामध्ये बघा, क म्हणजे कलेक्टर ऑफिसनं तिथं महसूल शाखेचे कुठेही अधिकृत त्यांची माहिती दिली नाही, कोणत्या अधिकाऱ्याने विलंब केला आहे.
हा.
आता बरेच मी अभिप्राय वाचले याच्यामध्ये, तर बऱ्याच त्रुटी आढळून आलेल्या आहे म्हणजे आपल्या तपासणीमध्ये.
हम्म.
मग जेवढ्या त्रुटी आढळून आल्या त्यावरती जी माहिती अर्जाप्रमाणे मागितल्याप्रमाणे कोणी कोणी त्याचा विलंब लावला, कोणाकोणावरती अधिकारी कोण होतं, कोणाकडे पद स्था स्थापना होती त्या कायची, त्या जबाबदारी कोण अधिकारी होता, तर त्यांची माहिती मला त्याच्यात आलेली नाही आहे.
हम्म. नाही, आता जी याच्यात कसं असतं, जे आमच्याकडे अवेलेबल आहे ते आम्ही देतो, पण हे मी सध्या एक पूर्ण इन्स्पेक्शन अहवाल पाहतो हा परत एकदा आणि तुमच्या अपील अर्जातले पॉइंट बघतो आणि तुम्हाला विनामूल्य देतो, काही अडचण.
हो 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 yes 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 yes
तुम्हाला ऑर्डर पण मी तशी म- म्हणजे करतो काही.
ये येस. हा, म्हणजे सर मला द्वितीय अपील करण्याची आवश्यकता लाग लागणार नाही असं फक्त मला काय आपला काय विषय आपल्या कार्यालयाचा नाही आहे, माझा माझा विषय आहे अहमदनगर कार्यालयाचा.
ठीक आहे, चालेल, काही अडचण नाही. माझे आले तुमचे दोन पॉईंट लक्षात, मी त्याप्रमाणे करतो तुमचं कारवाई.
हो, yes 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 yes.
बाकी काही सांगायचं नाही?
नाही नाही सर, बाकी सांगण्यासारखं काही तसं विषयच नाही सर काही. बाकी फक्त महसूल शाखा आणि संगमनेर शाखा म्हणजे संगमनेर महसूल याच्यात या माहिती अर्जानुसार जी मागितली का माहिती अर्ज मागवण्यामागं मला घेण्यामागं कुठलाही माझा इंटेन्शन वेगळा नाही आहे. पण संगमनेरमध्ये महसूलमध्ये जे काम चाललंय त्याच्याकडं अहमदनगर महसूल लक्ष देत नाही. अहमदनगर कार्यालयात काय चाललंय, तिथल्या महसूल शाखेत काय चाललंय, तिथल्या तहसीलदार जे असतील त्याही त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांना त्यांचं हे हे नाही आहे. म्हणजे आम्ही गेलेल्या लोकांना, जनतेच्या लोकांना कुठेही तिथे व्यवस्थित रिस्पॉन्स मिळत नाही.
बस फक्त आपण तपासणी अहवाल बघा, त्यातले अभिप्राय बघा, त्रुटी बघा आणि समजा आयुक्त साहेबांना किंवा रमेश काळे साहेबांना, उपायुक्त साहेबांना सांगून त्याच्यावरती कारवाई पण करायला सांगा, म्हणजे जेणेकरून या माहिती मागचा उद्देश तरी तो व्यवस्थित लागू होईल.
ठीक आहे, करतो साहेब, काही अडचण नाही.
येस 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 सर,
तुम्हाला माझा आदेश पण मी ईमेलवर स्कॅन करून पाठवून देईल, पीडीएफ स्कॅन.
चालेल सर, चालेल सर, चालेल सर.
ठीक आहे, thank you.
Thank you sir. हो. करून.